हे गाईज, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा. तर आज मी तुमच्यासोबत एक रेसिपी शेअर करणार आहे की मी माझ्या बाळाला रव्याची खीर कशा पद्धतीने देते. साखर न घालता, दूध न घालता मी कसं त्याला रव्याची खीर बनवते आणि तो आवडीने सुद्धा खातो. तर त्याची रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आपण ही जी खीर आहे ते सहा महिन्यांच्या वरील बाळासाठी बनवणार आहोत आणि सहा महिन्यांच्या वरील जे बाळ आहेत त्यांना ही खीर आपण देऊ शकतो. खूपच पौष्टिक ही खीर असते, व्यवस्थित बाळाचं पचनसुद्धा होतं, पचायला हलकंसुद्धा होतं आणि बाळ आवडीनेसुद्धा ते खातं. तर आता आपण ही जी खीर बनवणार आहोत ते ॲपल आणि रवा ह्या दोघांचं मिश्रण करून आपण ही खीर बनवणार आहोत. तर मी ती कशा पद्धतीने बनवते मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. तर व्लॉग तुम्ही पूर्ण बघा, कुठे पण स्किप नका करू. तर चला आपण रेसिपी बनवण्यासाठी सुरुवात करूया.
तर जसं की मी तुम्हाला सांगितलं की आपण ॲपल आणि रव्याची खीर बनवणार आहोत, तर इथे मी ॲपल असे कट करून घेतले. तर आपण आता त्याला पाण्यामध्ये उकळून घ्यायचं आहे, चांगलं शिजून घ्यायचं आहे. तर इथे मी गॅसवरती ॲपल इथे शिजून घेण्यासाठी ठेवलेले आहे. जोपर्यंत हे शिजतात तोपर्यंत आपण आपला जो रवा आहे तो तुपामध्ये व्यवस्थितरित्या भाजून घेणार आहोत. तर आता इथे रवा सर्वात आधी भाजून घ्यायचा आहे. त्याच्यासाठी मी इथे घेतलेलं आहे गोवर्धन घी, हे तूप आहे, त्याच्यामध्ये आपण भाजून घेणार आहोत. तवा आपला गरम झालेला आहे, त्याच्यामध्ये आपण दीड चमचा इथे आपण तूप वापरणार आहोत, कारण मी थोडा रवा भाजून नाही घेणार आहे, मी स्टोरेज करण्यासाठी रवा भाजून घेणार आहे. त्याच्यासाठी इथे मी दीड चमचा तूप वापरला आहे. जर तुम्ही थोडाच रवा भाजणार असाल तर तुम्ही थोडंसंच तूप घ्या, एका चमच्यापेक्षा पण कमी. तर इकडे तुम्ही बघू शकता मी इथे एक वाटी जी आहे पूर्णपणे रवा घेतलेला आहे वाटीभर. तर आता हा रवा आपण पूर्णपणे ह्या तुपामध्ये व्यवस्थितरित्या भाजून घेणार आहोत. हे जे रव्याचे मिश्रण आहे ते तुपामध्ये भाजताना तुम्हाला इथे गाठी गाठी दिसत असतील तर काळजी करण्याचं काहीच कारण नाही आहे. जसं जसं तुम्ही रवा हा भाजत जाताल तशा त्या गाठीसुद्धा कमी होत जातात आणि रवा एकदम स्मूथली भाजला जातो, एकदम सुळसुळीत भाजला जातो. पण रवा भाजताना एक मिनटंसुद्धा त्याला असं वेगळं सोडायचं नाही आहे, त्याला सतत हलवत राहायचं आहे, नाहीतर तो खाली करपण्याची शक्यता असतो. बाळासाठी जेव्हा तुम्ही रवा बनवत असाल तेव्हा गॅसची जी फ्लेम आहे ती बारीक राहू द्या, मीडियम किंवा फास्ट फ्लेमवरती रवा भाजायचा नाही आहे. आणि रव्याचं जे मिश्रण आहे जे आपण आता भाजून घेत आहोत तर ते आपण स्टोरेज करूनसुद्धा ठेवू शकतो बंद डब्यामध्ये. तुम्ही आठ ते पंधरा दिवस हे जे स्टोरेज आहे ते करून ठेवू शकता रव्याचं. तर तुम्ही आता बघू शकता मी जसं जसं रवा भाजत चालले तर इकडे त्याच्या ज्या गाठी आहेत त्या नाहीशा झालेल्या आहेत. तर त्याच्यामुळेच आपण सतत हे असं भाजत राहायचं आहे आणि लालसर होईपर्यंत हा भाजून द्यायचा आहे. तर इकडे मी रवा एका ताटामध्ये थंड होण्यासाठी काढून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता रवा एकदम मस्तपैकी न गाठी बनता इथे भाजलेला आहे. सफरचंदसुद्धा आपले इथे रेडी आहेत. तर आपण ह्याची फटाफट प्युरी बनवून घेऊया मिक्सरमध्ये वाटण करून. तर इथे मी प्युरी बनवून घेतलेली आहे. चला तर मग आपण रेसिपीला आपल्या सुरुवात करूयात. गरम तव्यामध्ये इथे मी थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे. तर आता ह्या पाण्यामध्ये मी अडीच चमचा जो आहे तो रवा वापरलेला आहे. तुमचं जर बाळ सहा महिन्याचं नुकतंच झालं असेल तर तुम्ही एक चमचा टाकून ही रव्याची खीर बनवू शकता. आता ह्या पाण्यामध्ये रवा आपल्याला पूर्णपणे व्यवस्थित मिक्स करून थोडाफार प्रमाणात शिजवून घ्यायचा आहे. जसं जसं तो थिक होत जाईल पाण्यामध्ये तोपर्यंत आपल्याला ह्याला व्यवस्थित पाण्यामध्ये एकजीव करून घ्यायचा आहे. तर आता तुम्ही इथे बघू शकता पाण्यामध्ये जो रवा आहे तो व्यवस्थित प्रकारे थिक झालेला आहे, मिक्स झालेला आहे. तर आता आपण ह्याच्यामध्ये जे आपण ॲपलची प्युरी केलेली आहे ती आपण ॲड करणार आहोत आणि ॲपलच्या प्युरीमध्येच हा पूर्ण जो रवा आहे तो आपण बनवणार आहोत. याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं गाईचं दूध किंवा साखर ॲड केलेली नाही आहे मी. फक्त ॲपल प्युरी आणि रवा आणि तूप यांचं मिश्रण बनवून आपण ही खीर बनवत आहोत. तुम्ही बघू शकता याच्यामध्ये गाठी गाठी होतात. तर परत एकदा सांगते, काळजी करण्याचं काहीच कारण नाही आहे. जसं जसं तुम्ही ह्याला मिक्स करणार तसे तसे ह्या गाठीसुद्धा तुम्हाला काढून घ्यायच्या आहेत. तर त्या गाठीसुद्धा रव्यामध्ये मिक्स होऊन जातात. तुम्ही बघू शकता इथे रवा खूप छान प्रकारे ॲपलच्या प्युरीमध्ये शिजत आहे आणि ह्याच्या गाठीसुद्धा ज्या आहेत त्या हळूहळू प्रमाणात ज्या आहेत नाहीशा होत आहेत. तर आता इथे तुम्हाला दिसत असेल रवा जो आहे तो पूर्णपणे ह्याच्यामध्ये मिक्स झालेला आहे. खूप छान ह्याच्यामध्ये टेक्स्चर आलेलं आहे. तुमचं बाळ जर नुकतंच सहा महिन्याचा झालेला असेल तर तुम्ही थोडी पातळ खीरसुद्धा बनवू शकता. तर अशा प्रकारे आपली जी खीर आहे ती बनवून तयार आहे. व्हिडिओच्या एंडिंगला मी तुम्हाला ह्या खीरीचे फायदेसुद्धा सांगणार आहे, तो व्हिडिओ कुठे पण स्किप करू नका. आपली जी खीर आहे ती सर्व करण्यासाठी पूर्णपणे आता रेडी झालेली आहे. खूप छान असा टेक्स्चर आलेला आहे, तुम्ही बघू शकता. तर आपली जी खीर आहे ती आता मी सर्व करून घेते आपल्या वाटीमध्ये. तर तुम्ही मला नक्की सांगा की तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ते. टाडा, खीर खाण्यासाठी रेडी आहे.
तर गाईज, तुम्ही पाहिलं की आपण ॲपलच्या प्युरीपासून रव्याची पौष्टिक खीर कशी बनवली. तर ॲपलच्या प्युरीऐवजी तुम्ही बनानाची प्युरीसुद्धा ह्याच्यामध्ये ॲड करू शकता. साखर आणि दुधाचा वापर सध्या तरी बाळांना द्यायचा नाही आहे, तर हा एक उत्तम पर्याय आहे की आपण फळांचा वापर करून ही खीर बनवू शकतो. तर आता ह्याचे फायदे काय आहेत ते मी तुम्हाला सांगते. रव्यामध्ये व्हिटॅमिन बी आणि व्हिटॅमिन ई असतं आणि भरपूर प्रमाणात जे आहे प्रथिनेसुद्धा असतं, जे बाळासाठी खूपच पौष्टिक असतं. शिवाय रवा हा पचण्यासाठी भरपूर हलका असतो, तर बाळ जेव्हा ही रव्याची खीर खातं तेव्हा त्याचा व्यवस्थित प्रकारे पचन होतं, पोटामध्ये कुठल्याही प्रकारचा त्रास होत नाही. तर आज तुम्ही पाहिलं की आजची मी रेसिपी कशी बनवली. तर तुम्हालासुद्धा अशाच प्रकारच्या काही रेसिपी हव्या असतील की मी माझ्या बाळासाठी सध्या काय काय देते, तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आजचा हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा सांगा. चॅनलवरती जर नवीन असाल तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण नवीन व्लॉगमध्ये. बाय.